18 जुलै 2024चा महाराष्ट्र शासनाचा GR आहे आणि या GRनुसार MPSC कक्षेबाहेरील जे काही गट ब आणि गट क ची जी काही पदं होती, तर ती आता MPSCकडे वर्ग करण्यात येणार आहेत. आणि MPSCमध्ये मिळालेल्या सध्या माहितीनुसार MPSCमध्ये 284 एवढे कॅडर करणार येणार आहेत. आणि या कॅडरमध्ये आपली जी काही कृषी सेवक, ज्याला की आपण सहाय्यक कृषी अधिकारी म्हणतो, ही परीक्षाही जाण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यामुळं आपण जो आता पारंपरिक पद्धतीने अभ्यास करत आहोत, जसं की पाठांतर झालं, वन लायनर झालं, तर हे आता चालणार नाही. तर पण काळजी करण्याचं काही काम नाही आहे. आम्ही तुमच्यासाठी एक मास्टर प्लॅन घेऊन आलेलो आहे. याच्यामध्ये मी, Nilesh Sadar, Narayan Nagare sir आणि ॲग्री व्हिजन प्लसची टीम तुम्हाला याच्यामध्ये संपूर्ण सहकार्य करणार आहे. तर उद्या सकाळी 10 वाजता तुम्ही या मास्टर प्लॅनचे आतुरतेने वाट बघा.